नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे रक्षाबंधन स्पेशल साधी सोपी अशी थाळी. सगळ्यात आधी आपण व्हेज पुलाव बनवून घेऊ. तर त्यासाठी एका कढईमध्ये तीन चमचे तूप घेतलं आहे, साजूक तूप इथे वापरलं आहे. त्यात दोन मोठे कांदे असे उभे आणि पातळ चिरून टाकायचे. आता हे कांदे आपल्याला ह्या तुपामध्ये छान परतून घ्यायचे. छान सोनेरी रंगावरती येतील इथपर्यंत हे तळून घ्यायचे. हे पहा, तुम्ही बघू शकताय तिथे कांदे आता छान मस्त सोनेरी रंगावरती तळून झालेत. आता हे कांदे आपण बाजूला काढून घेऊ. कांदे बाजूला काढताना अशा पद्धतीने एखाद्या चाळणीत किंवा झाऱ्यात त्याचं तेल निथळून घ्यायचं. आता शिल्लक असलेल्या तुपातच मी अर्धा चमचा जिरं, चार लवंग, चार मिरे, एक चक्री फूल, थोडीशी दालचिनी हे सगळे खडे मसाले टाकून घेतले. आता हे या तुपामध्ये थोडेसे परतून घेऊ. अगदी थोडेसे परतून झाले की लगेचच याच्यात आपल्याला काजू टाकायचे. तर इथे मी दहा ते बारा काजू असे तुकड्यांमध्ये कट करून घेतलेत. आता हे काजूसुद्धा आपल्याला ह्या तुपात परतून घ्यायचे. हे मसाले किंवा काजू परतत असताना गॅसची फ्लेम लो ठेवायची. त्यानंतर लगेच याच्यात बारीक चिरलेला लसूण आणि किसून घेतलेलं आलं टाकलं आहे. तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट असेल तर ती तुम्ही इथे वापरू शकता. त्यासोबतच दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून यात टाकल्या. आता हे थोडंसं परतून घेतलं. त्यासोबतच इथे दोन तमालपत्र म्हणजे तेजपान टाकून घेतलं. त्यानंतर इथे आपल्याला थोडासा हिंग टाकायचा आहे आणि त्यासोबत काही भाज्या टाकायच्या आहेत. तर इथे मी वापरलं आहे तोंडली, श्रावणी घेवडा, शिमला मिरची, गाजर, बटाटे आणि वाटाणे. तुम्हाला हवं त्या भाज्या तुम्ही इथे वापरू शकतात. यातील काही भाज्या नसतील तर त्या नाही टाकल्या तरी चालेल. आता ह्या सगळ्या भाज्या मी स्वच्छ धुवून चिरून घेतल्या होत्या. आता तुपामध्ये ह्या भाज्या एक मिनिटभर फक्त परतून घ्यायच्या. हे पहा, भाज्या छान परतून झालेल्या आहेत. त्यानंतर याच्यात मी पावभाजी मसाला टाकते. तुम्हाला हवं तर तुम्ही गरम मसाला, बिर्याणी मसाला असा कुठलाही मसाला इथे वापरू शकतात. आपण इथे तिखट टाकणार नाही आहेत, फक्त मसाला आणि हिरवी मिरची आपण इथे वापरली आहे. तर मी इथे पावभाजी मसाला टाकला. त्यानंतर हे थोडं परतून घेतलं. आता याच्यात चार कप पाणी टाकून घेते. मला दोन कप तांदळांचा पुलाव बनवायचा आहे, त्यासाठी मी चार कप पाणी इथे वापरलं आहे. चवीपुरता मीठ टाकायचं आणि आता हे सगळं एकजीव केलं की यावर झाकण ठेवून आपल्याला हे पाणी उकळू द्यायचं आहे. पुलाव बनवत असताना सुरुवातीलाच आपल्याला दोन कप तांदूळ भिजत ठेवायचे. तांदूळ कमीत कमी अर्धा तास तरी भिजले गेले पाहिजे. तर इथे मी भिजवून घेतलेले हे जे तांदूळ आहेत ते आता उकळलेल्या पाण्यात टाकून घेतले. तांदूळ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं.
आता हे असं छान एकजीव झालं की त्यानंतर पुन्हा या पाण्याला थोडंसं उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती पंधरा मिनटं हा जो व्हेज पुलाव आहे हा छान शिजवून घ्यायचा. हे पहा, दहा मिनटं झाली आहेत. दहा मिनटानंतर मी झाकण काढलं. एकदा हे सगळं छान एकजीव करून घेऊ. पुलाव बऱ्यापैकी शिजलेला आहे, पण अजूनही यात थोडं पाणी शिल्लक आहे, त्यामुळे मी हा पुलाव पुन्हा शिजवून घेते. तर आता हे पुन्हा छान एकजीव करून घेतलं आणि त्यानंतर याच्यात जो आपण कांदा तळून घेतलेला होता तो टाकायचा. त्यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. इथेच तुमच्याकडे जर पुदिना असेल तर पुदिन्याची पानंसुद्धा टाकू शकतात. आता पुन्हा वरून झाकण ठेवायचं आणि लो फ्लेमवरती पाच मिनटं हा पुलाव छान शिजवून घ्यायचा. तर हे पहा, इथे आपला हा व्हेज पुलाव तयार झाला आहे. हा व्हेज पुलाव बनवण्यासाठी तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकतात, फक्त आंबे मोहर आणि इंद्रायणी वापरू नका आणि शक्य असेल तर बासमती तांदूळ वापरा. आता याच्यावर एक चमचा तूप टाकलं आणि पुन्हा झाकण बंद करायचं आहे. आता गॅस आपण बंद केलेला आहे. त्यानंतर आपण बनवून घेऊ छोलेंची भाजी. तर छोले मसाला बनवण्यासाठी इथे मी कुकरमध्ये एक ते दीड मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर यात अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. त्यासोबतच दोन तमालपत्र, त्यासोबतच थोडासा बारीक चिरलेला लसूण टाकला. यातच आता अगदी बारीक चिरून घेतलेला कांदा किंवा मग डायरेक्ट मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलेला कांदा टाकायचा आहे. इथे मी एक मोठा कांदा मिक्सरमधनं छान बारीक वाटून घेतला होता, कच्चाच वाटायचा आणि हा कांदा ह्या तेलात मी आता छान परतून घेते. कांदा सोनेरी रंगावरती येईल तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा छान परतून झाला. आता याच्यात टोमॅटोची प्युरी टाकून घेतली. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो मिक्सरमधनं वाटून घेतले होते. कांदा आणि टोमॅटो तुम्ही इथे अगदी बारीक चिरूनसुद्धा वापरू शकतात. आता पुन्हा हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं. जोपर्यंत हे मिश्रण छान घट्ट होत नाही आणि याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे परतत असतानाच यात मी आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकली. आता हा जो मसाला आहे किंवा वाटण आहे हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, वाटण छान परतून झालं आहे. आता याच्यात थोडासा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा बॅडगी लाल तिखट, एक चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकला. ह्याचसोबतच तुमच्याकडे जर छोले मसाला अवेलेबल असेल तर इथे तुम्ही एक चमचा छोले मसालासुद्धा वापरू शकता.
आता हे जे सुके मसाले आहेत हे टाकल्यानंतर पुन्हा हे वाटण छान परतून घेतलं. आता याच्यात भिजून घेतलेले छोले टाकले. तर छोले रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. आता हे भिजून घेतलेले छोले साधारण एक मोठी वाटी भरेल एवढे होते आणि वजनी म्हणाल तर हे दोनशे ग्रॅम भिजून घेतलेले छोले होते. आता हे मसाल्यामध्ये छान परतून घेतले. त्यानंतर त्याच्यात आवश्यकतेप्रमाणे गरम पाणी टाकायचं. गरम पाण्याचाच वापर करा, ह्यामुळे भाजीला तवंगही छान येतो आणि चवही छान लागते. तर आपल्या आवश्यकतेप्रमाणे गरम पाणी आपण इथे टाकू शकतो. मी इथे दीड ग्लास गरम पाणी टाकून घेतलं. आता मी इथे पाणी टाकल्यानंतर चेक केलं, मला हे पाणी थोडं कमी वाटतंय, त्यामुळे मी पुन्हा थोडंसं पाणी इथे ॲड करते, कारण आता जेवढी कन्सिस्टन्सी दिसते तेवढी कन्सिस्टन्सी मला भाजी शिजल्यानंतर हवी आहे. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. तर आता हाय फ्लेमवरतीच आपण ही सगळी फोडणी करून घेतली. त्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचं आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला ह्या भाजीच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची वाफ निघालेली आहे. कुकर थोडा थंड झाला आहे. कुकर उघडून पाहू. हे पहा, अतिशय छान भाजी इथे शिजलेली आहे. जर तुम्हाला ही भाजी थोडीशी पातळ वाटत असेल तर अजून तुम्ही गॅसवरती झाकण न लावता ही भाजी मंद गॅसवरती थोडीशी शिजवून घेऊ शकता. आता वरून कोथिंबीर टाकली आणि आपला इथे छोले मसाला तयार झाला आहे. आता आपण सुकी भाजी बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर यात पाव चमचा मोहरी, त्यासोबतच अर्धा चमचा जिरं टाकायचं. तर जिरं मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर याच्यात दोन तीन लसणाच्या पाकळ्या बारीक अशा ठेचून टाकल्या. तुमच्याकडे आलं लसणाची पेस्ट असेल तर डायरेक्ट ती वापरली तरी चालेल. त्यानंतर यात अर्धा चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला किंवा आपल्या आवडीप्रमाणे आपण लाल तिखटही इथे वापरू शकतो. एक चमचा धने पावडर टाकली आणि हे तेलामध्ये छान परतून घेतलं. आता याच्यात मी तोंडली टाकून घेते. तर हे इथे पाव किलो ह्या तोंडली आहेत ज्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्यानंतर अशा थोड्याशा छोट्या आकारात ह्या चिरून घेतल्या. आता इथे तुम्ही तोंडलीऐवजी फ्लावर बटाट्याची भाजीसुद्धा बनवू शकतात किंवा पत्ताकोबीची भाजी बनवू शकतात, पण माझ्याकडे तोंडली अवेलेबल होत्या म्हणून मी ह्या थाळीमध्ये तोंडलीचीच भाजी बनवली आहे. त्यासोबतच एक मोठा बटाटा बारीक चिरून टाकला. आता तोंडली आणि बटाटा छान परतून घेऊ. हे पहा, ह्या तेलात हे छान परतून झालं की त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर पुन्हा हे छान एकजीव करायचं आहे.
अशा पद्धतीने हे सगळं छान एकजीव झालं की त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि लो फ्लेमवरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. यात पाणी टाकायची आवश्यकता पडत नाही, फक्त वाटत असेल तर तुम्ही जे आपण ताट झाकलं त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकू शकतात. आता दहा मिनटं ही मंद गॅसवरती भाजी शिजवून घेतल्यानंतर हे पहा, इथे ही तोंडली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर ह्या थाळीतले आपलं पुलाव, सुकी भाजी आणि रस्सा भाजी तयार आहे. नेहमीप्रमाणे चपात्या किंवा फुलके बनवायचे आणि सोबतच बघू बेसन बर्फी. ही बर्फी बनवण्यासाठी इथे मी एका ताटाला तूप लावून घेते. एखादं ताट किंवा ट्रे घ्यायचं ज्याच्यात आपल्याला ही बर्फी सेट करायची आहे, तर त्याला आधी तूप लावून ग्रीस करून घ्यायचं. यासोबतच बटर पेपर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे बटर पेपरचाही वापर करू शकता. आता बर्फी बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक वाटी किंवा एक कप तूप घेतलंय. हे तूप वितळलेलं असलं पाहिजे, नाहीतर मग तुपाचं प्रमाण हे जास्त होतं. तर वितळून घेतलेलं मी एक वाटी इथे तूप घेतलंय. आता याच्यात दोन वाटी भरेल एवढं आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. ज्या वाटीने किंवा कपाने आपण तूप मोजले त्याच वाटीने दोन वाटी बेसन पीठ टाकलं. अगदी गच्च भरून हे बेसन पीठ घ्यायचं, दाबून असं भरायचं, नाहीतर मग बेसन पिठाचं प्रमाण हे कमी होईल आणि ही आपली जी मिठाई आहे ती तुपकट लागेल. तर इथे आता हे बेसन पीठ टाकल्यानंतर मी छान एकजीव करून घेतलं. गॅसची फ्लेम आता आपल्याला कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. साधारण दहा ते बारा मिनटं हे चांगलं भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकतायत साधारण बारा मिनटानंतर हे जे बेसन पीठ आहे ते व्यवस्थित भाजलं गेलं आहे. याचा छान सुगंध यायला पाहिजे. बेसन पिठाने असं तूप सोडलं पाहिजे आणि त्याचा रंग बदलला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. आता बेसन पीठ व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला याच्यात साय टाकून घ्यायची, म्हणजे मलाई टाकून घ्यायची. तर आपली जी घरचीच दुधावरची साय असते ती मी इथे वापरली आहे. अगदीच एक वाटी नसेल तर किमान अर्धी वाटी तरी ही साय आपल्याला याच्यात टाकायची आहे. साय टाकल्यानंतर हे छान एकजीव करायचं. गॅसची फ्लेम लोच राहील आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे जे मिश्रण आहे हे पुन्हा भाजून घ्यायचं आहे. आता पुन्हा हे जे बेसन पीठ आहे याचा थोडासा रंग बदलेल आणि याला तूप सुटेल इथपर्यंत हे भाजून घ्यायचं. तर पुन्हा दहा मिनटं मी हे भाजून घेते. हे पहा, तुम्ही बघू शकताय दहा मिनटानंतर हे जे बेसन पिठाचं टेक्स्चर आहे ते छान असं दाणेदार तयार झालेलं आहे. हे जे बेसन पीठ आहे हे आपण जेव्हा चमच्याने असं एकसारखं हलवतो तर तेव्हा हे हलकं फुलकं झालं पाहिजे. इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे.
आता याच्यात मी तीन चमचे दूध टाकून घेतलंय. दूध टाकल्यानंतर हे पुन्हा चांगलं एकजीव केलं. आता हे मिश्रण पुन्हा दहा मिनिटं भाजून घेऊ. लो फ्लेमवरतीच भाजायचं, म्हणजे हे मिश्रण छान भाजलं जाईल. हे पहा, तुम्ही बघू शकताय लो फ्लेमवरतीच मी हे मिश्रण चांगलं भाजून घेते. याला आता छान तूप सुटलंय, त्यासोबतच तुम्हाला याचा अगदी दाणेदार असं टेक्स्चर दिसत असेल. याचा रंगसुद्धा बदलायला हवा आणि छान तूप सुटायला हवं आणि हे जे मिश्रण आहे ते छान फ्लफी व्हायला हवं. हे पहा, तुम्ही बघू शकता हे मिश्रण आता किती छान असं थोडं फुगून आलंय, म्हणजे हलकं फुलकं झालंय. इथपर्यंत आपल्याला हे छान भाजून घ्यायचंय. तर इथे सुरुवातीपासून साधारण वीस ते पंचवीस मिनिटापर्यंत हे मिश्रण किंवा हे जे बेसन पीठ आहे ते छान भाजून घेतलंय. आता इथे बेसन पिठाचा रंग बदलला आहे, त्याला छान खमंग असं सुगंध यायला लागलाय. आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर ही जी कढई आहे ही आपल्याला बाजूला उतरवून घ्यायची आहे. आता याच्यात आपल्याला साधारण पाव चमचा भरेल एवढी वेलची पूड टाकून घ्यायची आहे. वेलची पूड टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करायचं. ही कढई गरम असल्यामुळे हे थोडंसं दोन मिनटं तरी आपल्याला असंच छान हलवून घ्यायला लागतं, नाहीतर मग हे जे मिश्रण आहे हे कढईला चिकटू शकतं. तर आता इथे मी दोन मिनटं हे छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर याच्यात पाऊण वाटी म्हणजे अर्धी वाटी आणि त्याच्यावरती थोडासा एवढा चिरून घेतलेला गूळ टाकलाय. आता गूळ टाकल्यानंतर हे मिश्रण एकजीव करायचं. गूळ जसा जसा वितळेल तसं हे मिश्रण घट्ट होत जाईल. हे पहा, तुम्ही बघू शकताय आता गूळ पूर्णपणे वितळला आहे आणि आपलं हे जे बेसन पिठाचं मिश्रण आहे ते अतिशय छान घट्ट असं तयार झालंय. म्हणजे आपण याच्या अगदी व्यवस्थित वड्या थापू शकू असं हे मिश्रण आता तयार झालंय. आता हे मिश्रण इथे छान घट्ट झाल्यानंतर तुम्ही इथे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता, जर तुम्हाला ह्या बर्फीमध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकायचे असतील तर. हे मिश्रण छान घट्ट झाल्यानंतर आपण ज्या ताटाला तूप लावून घेतलं होतं त्यात हे सगळं मिश्रण काढायचं आणि चमच्याच्या साहाय्याने छान व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. आपल्याला ही बर्फी किती जाड हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्या अंदाजाने आपण हे मिश्रण पसरून घेऊ शकतो. मी इथे हे मिश्रण छान पसरून घेतलंय. त्यानंतर त्यावरती बदामाचे काप टाकायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे पिस्ता, काजू, बदाम कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकतात किंवा हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आता बदामाचे काप टाकून घेतल्यानंतर चमच्यानेच हे थोडेसे प्रेस करायचे, म्हणजे हे जे काप आहे ते बाहेर निघणार नाहीत. आता दोन तास तरी आपल्याला हे मिश्रण असंच ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा अर्ध्या तासासाठी सेट करायला ठेवू शकतात. दोन तास झालेले आहेत, हे मी मिश्रण बाहेरच ठेवलं होतं. आता हे बर्फीचं जे मिश्रण आहे ते अगदी छान सेट झालं आहे. याच्या मी आता बर्फी कट करून घेते, म्हणजे वड्या पाडून घेते. तर त्यासाठी आपल्याला हव्या त्या आकारात आपण ह्याच्या वड्या कट करू शकतो.
तर हे पहा, अतिशय छान अशी ही वडी तयार झालेली आहे किंवा बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतायत खूप छान याची चव लागते, आकारही खूप छान दिसतोय. आणि अशा पद्धतीने आपली ही बेसन पिठाची बर्फी किंवा मग गुळाचा आपण मोहनथाळ याला म्हणू शकतो इथे तयार झालाय. तर आजच्या थाळीमध्ये आपण पाहिलं छान रेस्टॉरंट स्टाईल व्हेज पुलाव, त्यासोबतच छोलेंची रस्सा भाजी आणि तोंडली बटाट्याची सुकी भाजी. आपण अगदी कमी मसाले वापरून ह्या भाज्या बनवलेल्या आहेत. सोबतच थोडंफार आपण इथे सॅलड ॲड करू शकतो, कांदा टोमॅटोही तुम्ही ॲड करू शकता. चपात्या ठेवलेल्या आहेत आणि त्यासोबतच गुळाची आपण जी बेसन बर्फी तयार केलेली होती ती या थाळीमध्ये ठेवली. आणि अशा प्रकारे आपली रक्षाबंधनसाठीची साधी सोपी अशी थाळी तयार झाली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.